तर नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस खूप खास होता, कारण आज होता Father's Day आणि आजच्या दिवशीच आम्ही ठरवलं अद्वयचं jaiwal करायचं. सकाळची सुरुवातच अगदी छान झाली. आजीने मस्तपैकी अद्वयची मॉलिश केली आणि आंघोळ घातली. मस्त फ्रेश आणि सुंदर कपडे घालून तो तयार झाला होता.
ए सिम्बा, ए सिम्बा, अरे अरे अरे
त्यानंतर सर्वांचा फेवरेट इडलीचा नाश्ता झाला आणि अद्वयला नेहमीप्रमाणे टी व्हीवर भजन लावून दिले.
तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. अद्वय करा करा करा. अरे वा वा वा.
तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
केस काढण्याआधी म्हटलं अद्वयचे एक दोन रील शूट करून घेऊया, पण हा हिरो शूट करून देईल तेव्हा ना.
अरे काय हे काय हे बघ.
ये देखो हमारे घर का सिम्बा.
अरे थांब जरा. ए सिम्बा, ए सिम्बा, ए सिम्बा, ए.
ये लड़का सिम्बा है. तेरा फेस
जायवळाची वेळ झाली, त्यामुळे त्याच्यासोबत खेळून त्याला थोडेसे हसवले. फायनली अद्वयचे आजी आजोबा आणि मामा आले आणि अद्वयनेच सगळ्यांना टीका लावून जायवळसाठी सुरुवात केली.
काकांना लाव, या काकांना लाव.
अरे वा, लावतो का ना?
आता या काकांना लाव, काकांना लाव. मी लावतो लावतो.
अरे वा, अरे टीका वेगळा लावला तो. काय केलं रे?
काय करतो तू बाबू, काय करतो?
हा, हिला मस्त लावला.
आम्हा सगळ्यांना टेन्शन आलं होतं, हा jaiwal करू देतोय की नाही, पण त्याने हळूहळू का होईना पूर्ण jaiwal न रडता करू दिले. याचे सर्वांनाच नवल वाटले. नॉर्मली मुलं कसे jaiwal करताना रडतात, पण हा बिलकुलच रडला नाही. उलट हा नाचत होता, खेळत होता.
हम्म, आम्हाला व्हेरी गुड.
सर्वांनी ओवाळून झाल्यावर अक्षयने म्हणजेच त्याच्या मामाने पहिली बट काढली आणि त्यानंतर न्हावी दादाने केस काढायला सुरुवात केली. सगळेजण त्याला हसवत होते, खेळवत होते आणि मे बी म्हणूनच त्याने jaiwal व्यवस्थित करून दिलं असावं. आणि या दादांनी देखील हळूवारपणे शांत पद्धतीने खूप टाइम घेऊन घेऊन अद्वयचे केस कापले. त्यांनी बिलकुलही अद्वयला रडू नाही दिले.
अशा प्रकारे jaiwal झाल्यानंतर पिठाचे गुळगुळे आणि चॉकलेट अद्वयवरून टाकले. ते सर्व लहान मुलांनी घ्यायचे असतात.
ए, जा दोघी.
इकडे पडले बघा. हे बघा मागे पाच वाला, पाच रुपयावाला. तिचे पाय इथं दोन आहेत, ते तीन आहेत तिकडे.
जा तू आली
अद्वयला काय दिलंच नाही तुम्ही, असे कसे रे बाबा.
सगळं झाल्यावर अद्वयला मिररमध्ये दाखवायला घेऊन गेलो तर तो डोक्यावर हात ठेवून केस शोधत होता.
केस कुठे बेटा? ए केस कुठे आहेत? नाही आहे. कुठे आहेत केस? कुठे गेले? अरे डोक्याला हात लावला रे.
असं केलं.
केस कुठे आहेत? आजोबांना विचार, केस कुठे गेले? हा काय केलं तुम्ही हे सगळं? हे काय केलं आमच्यासोबत? कुठे गेले?
गेले.
कुठे गेले सांग.
गेले का राजवाय?
आता द्यायचं ना पकडायला.
अरे ओढायचं चिडला की.
हा? कोणी कोणी आजोबांनी कोणी काढले?
मामानी, मामा मामा.
कोणी काढले? काकांनी. हे इकडे.
हे मामांनी मामाने सुरुवात.
नाही, सुका करायचं नाही.
jaiwal झाल्यानंतर तो तेवढाच मस्ती करत होता आणि हसतही होता. त्यानंतर त्याच्या डोक्यावर त्याच्या आजीने चंदन लावले. सगळं झाल्यावर आम्ही केस विसर्जन करून आलो, म्हणजेच देवाला अर्पण करून आलो. हे केस जन्मापासूनचे असतात, म्हणूनच त्याला jaiwal म्हणजेच देवाला अर्पण करतात. तसेच याला अजूनही बरेच कारणे आहेत. घरी आमच्यासाठी एक सरप्राईज वाट बघत होते. सगळ्यांनी मिळून आमच्यासाठी Father's Day celebration करण्यासाठी केक आणला होता. खूप छान सरप्राईज आणि सेलिब्रेशन झालं, त्यासाठी सर्वांचं मनापासून आभार. नेहमीप्रमाणेच माझ्या भाच्यानी पाव पाव किलो केक उचलला आणि तो लपून खात असतानाच मी त्यांना पकडले. तर एकंदरीत असा आजचा दिवस खूप छान होता. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then take care and bye.